वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील यशवंत विद्यालयामध्ये स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये वर्ग दहावी मध्ये असलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा अल्लीपूर येथील यशवंत शाळेमध्ये येऊन स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला. खास करून यामध्ये सर्व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर व उच्च विभूषित पदावर गेले आहेत व बाहेर गावी राहण्यासाठी सुद्धा गेले आहेत. त्यांच्या कुठेतरी भेटीगाठी व्हावं, एकमेकांचे सुखदुःख एकमेकांना सांगावेत या उद्देशाने माजी विद्यार्थी यांनी स्नेह मिलन सोहळा अलीपूर येथील यशवंत विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नाना ढगे, प्राचार्य स्मिता ढोकणे चव्हाण मॅडम, दलाल मॅडम, गोमासे सर, गावंडे सर, मिरापूरकर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस माजी विद्यार्थी इंजिनियर सतीश ढगे, समाजसेवक राजू गुप्ता, अनेक नामवंत माजी विद्यार्थ्यांची व विद्यार्थिनीची मोठ्या संख्येने उपस्थित होती. MAHA NEWS सेवन साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha E E C P and heart care centre लेकर आए हैं आपके लिए U S F D A approved E E C P treatment, जिससे अस्सी से नब्बे प्रतिशत हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha E E C P and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.